शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहेत की महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचे कधी वाटप सुरू होणार आहे. यासाठी आम्ही एक अतिशय दिलासादायक बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यासाठी राज्यामध्ये तब्बल पन्नास लाख शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांसाठी शासनाने तब्बल दोन हजार शहाऐंशी कोटी चोपन्न लाख रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करा असा आदेश राज्य शासनाने आणि कृषी मंत्र्यांनी पीक विमा कंपन्यांना दिली आहे. मित्रांनो, जुलै महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होतील. मित्रांनो, यामध्ये ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम मिळाला नाही अशा शेतकऱ्यांसाठी हंड्रेड पर्सेंट पीक विमा वाटप केला जाईल आणि ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा दिवाळीमध्ये मिळाला होता अशा शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटला जाईल. मित्रांनो, तर मग चला पाहूया आपल्याला हेक्टरी किती मदत मिळेल. मित्रांनो, राज्य शासनाने जिल्हाधिकाऱ्याकडे, जिल्हाधिकाऱ्यांनी तालुक्याकडे म्हणजे तहसीलदाराकडे आणि तालुक्याने महसूल मंडळाकडे, त्यानंतर महसूल मंडळाने प्रत्येक गावातील ग्रामसेवकाकडे ई के वाय सीच्या याद्या पाठवल्या आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी ही के वाय सी करून घेतली अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर गावातील ग्रामसेवकाकडे जाऊन के वाय सी करून घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्ही के वाय सी केल्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट बँक ट्रान्सफर या प्रणालीद्वारे पैसे जमा करण्यात येणार आहे. यासाठी तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले असणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आता पाहूया आपल्याला हेक्टरी किती रुपये मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, शासनाने शेतकऱ्यांसाठी दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरपर्यंत सरसकट मदत देण्याचे आश्वासन दिले आहे आणि शेतकऱ्यांना शेतकरी चोवीस हजार रुपये मिळण्याचे आदेश राज्य शासनाने पीक विमा कंपन्यांना दिली आहे. चला मित्रांनो, pik vima दोन हजार तेवीसची मंजूर यादी पाहूया. जालना, परभणी, नागपूर, लातूर, अमरावती, नांदेड, अहमदनगर, सोलापूर, बीड, अकोला, उस्मानाबाद, सांगली, जळगाव, नाशिक, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, हिंगोली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.